नमस्कार मंडळी, आपली किचन या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आज मी बनवलेलं आहे ग्रीन चिकन. ग्रीन चिकन हे एकदम करायला सोपं आणि जास्त काही मसालेही लागत नाही. चला तर मग आपण कृती पाहूया आणि त्याला लागणारं साहित्य पाहूया. ग्रीन चिकनसाठी लागणारं साहित्य पाहूया. 1 किलो मी स्वच्छ धुवून घेतलेलं चिकन आहे आणि मसाल्यासाठी कोथिंबीर, पुदिना, हिरवी मिरची, जिरं, लसूण आणि अद्रक. कोथिंबीर भरपूर घ्यायची आहे, कंजूसपणा करायचा नाही आहे. आता कोथिंबीर स्वस्त झालेली आहे. फोडणीसाठी कांदा, अद्रक लसूण पेस्ट, 1 चमचा गरम मसाला, हळद, चवीपुरतं मीठ, दही, फोडणीसाठी तेल आणि गरम मसाला, खडा गरम मसाला, तेजपत्ता 2, चक्री फूल, थोडी दालचिनी, 4-5 लवंग, 2-3 4-5 मिऱ्या, 2-3 लवंग आणि एक हिरवी विलायची. तर चला आता कृतीकडे वळूया. आता आपलं भांडं गरम झालेलं आहे, त्यात तेल टाकते. 3 ते 4 पळ्या तेल घेतलेलं आहे, तेलाच्या पळ्या. आता तेलही तापलंय, त्याच्यामध्ये तेजपत्ता आणि खडा मसाला टाकून घेते. आता उभा चिरून घेतलेला कांदा, 3 कांदे घेतलेले आहेत. तुम्ही बारीक पीस पण करू शकता. तर मी हे 3 कांदे टाकलेले आहेत त्याच्यामध्ये. सोनेरी कलर येईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे कांदा. कांदा परततोय तोपर्यंत आपण चिकनला अद्रक लसूण पेस्ट 1 चमचा घेतलेले आहे, मीठ आणि हळद हे लावून घेऊया. मी हातानेच मिक्स करते कारण बाउल कमी पडलेला आहे आणि चिकन 1 किलो आहे. आणि त्याच्यामध्ये आपल्याला या अर्धी वाटी दही टाकायचं आहे. मी एवढंही टाकणार नाही, पूर्ण टाकायचं नाही. अर्धी वाटी मी दही घेतलेलं आहे. तुम्ही आधी मॅरिनेट करून ठेवलं तरी चालतं आणि कांदा परतायच्या वेळेस हे लावून ठेवलं 2 मिनटं तरी चालतं.
आता हे आपलं मिश्रण तयार आहे लावून. कांदा गोल्डन कलरवर होईपर्यंत आपण मसाला वाटण करून घेऊया. 10 ते 12 हिरव्या मिरच्या, हे 6-7 लोकांसाठी केलेलं हिरवं चिकन, जिरं, लसूण, अद्रक, कोथिंबीर आणि पुदिना हे आपल्याला वाटण करून घ्यायचं आहे. आपला कांदा पण आता गोल्डन कलरवर झालेला आहे. आता आपण त्याच्यामध्ये चिकन घालत आहोत. आता चिकन याच्यात चांगलं परतून घेतलंय, तर आपल्याला हे 2 मिनिटं असं जरा वाफेवर ठेवायचं आहे. 2 मिनिटानंतर उघडून मग त्याच्यामध्ये हिरवं वाटण टाकायचं आहे. आपलं आता 2 मिनिटं झालेले आहेत. आपण आता मसाला वाटून घेतलेला आहे, ते वाटण टाकत आहोत. तुम्ही ग्रीन चिकनसाठी पालक पण वापरू शकता, पण मला त्या पालकची चिकनमध्ये चव जरा उगरट लागते म्हणून मी कोथिंबीरीचा जास्त वापर करते आणि पुदिन्याचा. चिकनसाठी तुम्ही पालकही यूज करू शकता, पण जी कोथिंबीर आणि पुदिन्याची चव उतरते ना ती त्याची उतरत नाही, पालकची चव लागते. म्हणून जास्त करून पुदिना आणि कोथिंबीरीचा वापर करून ग्रीन चिकन बनवा, खूप छान लागते. आता आपलं हे मिश्रण झालेलं आहे तयार. ह्याच्यात आता मी गरम मसाला टाकते. त्याच्यामध्ये एव्हरेस्टचा गरम मसाला घेतलेला आहे मी, चिकन गरम मसाला, आणि थोडंसं चवीपुरतं मीठ, आपण मीठ टाकलेलं आहे. आता आपण हे 10 मिनिटांनी चेक करणार आहोत, त्याला झाकण देऊन ठेवूया. आता आपण आपलं चिकन झालेलं आहे का पाहूया. चिकन आपलं छान शिजलेलं आहे, वासही भारी सुटलेला आहे, छान सुगंध असा सुटलेला आहे याचा. आता आपलं ग्रीन चिकन झालेलं आहे, आता सर्व करून घेऊया.